सामन्याला होते सुरुवात. बजरंग अ विरुद्ध बजरंग ब. अ संघाकडून खेळण्यासाठी तयार झालाय तो म्हणजे पार्थिव वावटकर. नाश्ता असेल ऋत्विक उर्फ जाडिया. पाहूया गजू असेल गोलंदाजी तयार. पहिला चेंडू अवांतर चेंडू आणि नक्कीच यष्ट्यांच्या मागे चांगले क्षेत्ररक्षण आतिश मुळे.
एक धाव तर नक्कीच वाचवली जाते. नो चेंडू दर्शवला जातोय पंचांच्या माध्यमातून. निषाद नाटेकर लेग पंच म्हणून लाभले. हा मध्ये चांगला चेंडू जखडून ठेवले का? चेंडू जातो चार क्षेत्रामध्ये एका धावेसाठी. अशा प्रकारची जर गोलंदाजी केला तर पार्थिव याला आपण जखडून ठेवू, कारण त्यांच्या समोर किती मोठा गोलंदाज असू देत त्याला मध्ये जखडून ठेवण्याचं काम करेल का गजू? पाहूया. हा मध्ये चांगला चेंडू, बाद दांडी गुल. बजरंग याने उडवले दांडी. कोणाची पार्थिव वरवटकर दांडी गुल करून टाकली आहे. आता मात्र हरण्याची स्थिती परिणाम. आता हरणार का बजरंग संघ? हरणार का पाहूया. गजू गजू गोलंदाजी तरबेज करतोय. हा मात्र चांगला चेंडू होता, पण थोडासा बाहेर जाणार, लेगस्टिकच्या बाहेर जाणारा चेंडू होता. पाहूया मंथनाला स्ट्राईक वरती. मंथन याला मात्र बॅट धरताना सुद्धा पाहिलं नव्हतं. तोच फलंदाज मैदानावरती आलाय. चौकार मारेल का? नक्कीच फटका घेतलाय. चेंडू गेला सीमा बाहेर चार धावेसाठी. त्या ठिकाणी मात्र पूर्ण बजरंग संघाची पूर्ण टीम मात्र खुश पाहायला मिळते. गजू मात्र गोलंदाजी तरबेज करतो आपल्या संघासाठी. हा मात्र चांगला चेंडू होता आणि गचाळ क्षेत्ररक्षण, गचाळ क्षेत्ररक्षण आतूच्या माध्यमातून पाहायला मिळतंय. दोन धावा मिळतात. या चेंडूची धावसंख्या झाली ती म्हणजे धावसंख्या झाली नऊ धावा. तीन चेंडू फेकून झाले. पाहूया गजू याचा पुढचा चेंडू. हा मात्र पुन्हा एकदा अवांतर चेंडू फेकला जातोय. वाईट चेंडू आणि एक धाव असे एकूण दोन धाव मिळतात. पाहूया पुढचा चेंडू. हा मात्र चांगला चेंडू होता. चांगलं क्षेत्ररक्षण झालं असतं, परंतु गचाळ क्षेत्ररक्षण अभिच्या माध्यमातून बेरड्या या ठिकाणी मात्र थोडं चौकार सोडतोय. दोन चेंडू शिल्लक. पाहूया गजू गोलसाठी तयार. हा मात्र चांगला चेंडू, नक्की चेंडू सीमा चार धावेसाठी. डबल शॉट या ठिकाणी बॅट वरती आदळला होता. काय फटकेबाजी करतोय मंथन. मंथनच्या बॅट मधून चुकून चौकार जातात का अशी या ठिकाणी मात्र विचार करावा लागेल. तोंडावरती मात्र स्मित हास्य पाहायला मिळतोय मंथन याच्या. कधी बॅटिंग न करणारा फलंदाज मैदानावरती बॅटिंग करतोय. धावसंख्या झाली एकोणवीस धावा. पाहूया. हा मध्ये चांगला चेंडू होता, नक्की चेंडू जातोय निर्धाव. चांगलं क्षेत्ररक्षण. धावसंख्या झाली ती म्हणजे एकोणवीस धावा. जर आपण किती धावा जमवल्या तरी त्या कमी पडू शकतात, कारण डावखुरा फलंदाज ईशान त्यांच्यामध्ये. ईशान मात्र नक्की तुम्हाला चाळीस ते पन्नास मारतील.
पाहूया करण करण धनेकर. हा मात्र चांगला चेंडू, चेंडू सीमा पार चार धावा. जाड्याला हा शाबास, जाडे आला आता फटकेबाजी करतोय, चांगली फटकेबाजी. हा चांगला चेंडू थोडासा फसवलाय. छोटे छोटे पांडवा चांगली अशी या ठिकाणी रणनीती आखून खेळताना रुद्राच्या हातामधून चांगला क्षेत्ररक्षण. पाहूया आता माझा चांगला चेंडू, चांगला ढकललाय चेंडू गेला सीमा पार चार धावा. थोडीशी गती कमी पाहायला मिळतोय करणच्या माध्यमातून. हा चौकार. तरबेज फटकेबाजी चालवली जाते. लांजा लेटन जाडिया त्या चेंडूवरती एक धाव. एक हरचकर नक्कीच इन्फॉर्म. आर्यन आपण वाटून घ्या. पाहूया करण आता पुढच्या चेंडू. हा मस्त चांगला चेंडू फसवलाय, बीट केलाय. बोमटा बोमटीचा कार्यक्रम चालू आहे. धावसंख्या झाली बत्तीस धावा. सिद्धार्थ नाटेकर यांचं आगमन झालंय. त्यांना टीम मध्ये नाही वाटतं कोण घेत आहे, त्यांना बाहेर ठेवलंय, टीम मध्ये मात्र घेत नाहीत. दोन टीम खेळत आहेत पण सिद्धार्थ नाटेकर बाहेर आहेत. धावसंख्या झाली आहे बत्तीस धावा. आता मात्र भेड आलाय, भेडा चांगली गोलंदाजी करेल का पाहूया. त्याच्या समोर असेल म्हणतात. हा मस्त, हा चांगला चेंडू. काय गोलंदाजी, अप्रतिम गोलंदाजी. वळवला चेंडू, काय लेगस्टिकच्या बाहेरून ऑफस्टिकच्या बाहेर टाकलाय चेंडू, इतकी वळवलाय चेंडू. पाहूया आता काय करेल पुन्हा एकदा. हा मात्र चांगला चेंडू बाद झालाय. मंथन मिरजुलकर बॅक टू the pavilion. तंबूच्या असेला पहिला धक्का तर दुसरा धक्का लागलाय. मोठी अवदसा गेली आहे. धावसंख्या बत्तीस वरती पोहोचली आहे. पाहूया अभि चांगली गोलंदाजी करतोय. पार झालाय पार मात्र एक इन्फॉर्म फलंदाज. आवाज चेंडू, वाईड चेंडू. मुंबई केपीएल गाजवणारा फलंदाज या ठिकाणी आलाय फलंदाजीसाठी पार्थ टेमकर. हा चौकार आलाय पार्थच्या बॅट मधून. मुंबई केपीएल मध्ये मागडा खेळाडू गेला होता, परंतु यावेळी खेळताना पाहायला मिळतोय बजरंग टीम मधून. पाहूया.
पाच आठ. पुन्हा एकदा अवांतर, अवांतर मात्र भरघोस. मालवणी भाषेत म्हटलं जातं, मागता भजी देता वडे, त्यातली गत चालू आहे. भजी मागल्यावर वडे देतात, काय ऐकूकच जात नाही ना, त्याच्यातली गत आहे ती. आता नो चेंडू परत चौकार. काय गोलंदाजी अभिलाष, वाट लावून टाकली सगळी. तुका आता शिवाय भेटणार आहेत नक्कीच, वाट लावलीस. धावसंख्या झाली त्रेचाळीस धावा. पुढचा चेंडू अभिलाषाचा, हा मात्र पुन्हा एकदा चेंडू सीमा पार चार धावेसाठी. अरे तुका काय समजताय त्याच्या आता बघ जा, काय चौकार वाट लावताय तू अभिलाष, काय बॉलिंग करताय
कुठे आहे गावी?
काय अभि मेल्या, वाट लावून टाकली सगळी. काय thank you अशी गोलंदाजी. हा आता आता चांगला आहे, आता काय तर मग आता मात्र आउट झालाय तो. पाच टेमकर मुंबई केपीएल रिटर्न, मुंबई केपीएल ला मागणा खेळाडू पाच टेमकर आउट झालाय. त्याच्यानंतर आला आप्पा. आप्पा काय करतोय पाहूया. आप्पाला वाट बघतोय. अरे गाबी काय करताय, तुका मारणार वाटतं आता हे सगळे पोर धरून. आता जाडे आले आहे. एक धाव पळून पूर्ण, धावसंख्या झाली एकोणपन्नास. एकोणपन्नास रन झाले आहेत. बघूया आता किती काढ तो जाड्या किती काढशील आता बघूया. तुझ्या दम किती आहे तो. हा. रुद्राला गोलसाठी तयार. हा मध्ये चांगला चेंडू, चांगला पंच केलाय. स्ट्रेट ड्राईव्ह चेंडू जातो सीमा पार चार धावेसाठी. अफलातून फटका चढवला जातो जाड्याच्या माध्यमातून. पुढचा चेंडू पुन्हा एकदा रुद्रासाठी. हा मात्र काय लेग स्पिनचा वापर करण्याच्या नादामध्ये चेंडू मात्र अवांतर. पुन्हा एकदा हा मात्र चांगला चेंडू दाखवला. चेंडू मात्र सीमा पार चार धावेसाठी. एकदम मात्र नजर मात्र चाणक्ष पाहायला मिळते ती म्हणजे ऋत्विक याची. हा मात्र चांगला चेंडू, पुन्हा एकदा चेंडू सीमा पार चार धावेसाठी.
पकडवडे समजत का नाही?
काय सिद्धम लगेचच चेंडू घेऊन यायचे. सिद्धम नाटेकर मुंबई रिटर्न, मानकोली बालूभाई प्रतिष्ठानचे अध्यक्ष. या चेंडूवरती चार धावा आल्या तर पाहूया रुद्र पुन्हा एकदा नो चेंडू, त्या क्षेत्रामध्ये एक धाव. पाहूया रुद्राचा पुढचा चेंडू पुन्हा एकदा आखूड टप्प्याचा चेंडू, चेंडू गेला सीमा पार चार धावेसाठी.
ए काय करताय बाबा?
हा बहात्तर धावा. पुन्हा एकदा चेंडू गेला सीमा पार चार धावेसाठी. षटक संपलं.
तुम्ही तर बारको भरत आहे. तुम्ही तर बारको लेकरू भरत आहे.
सत्याहत्तर धावांचे उद्दिष्ट समोर ठेवलं. सत्याहत्तर धावा जमवल्या, अठ्याहत्तर धावांचे उद्दिष्ट समोर ठेवले. आणि कशा प्रकारे पार केलं जाईल? सुद्धम नाटेकर इथे कॉमेंट्री बॉक्स मध्ये या. आपण आता पावडर बिवडर लावून आलाय, लवकर इथे या. बाळूभाईचे अध्यक्ष सुद्धम नाटेकर, बाळूभाई प्रतिष्ठान सुद्धम नाटेकर हा खेळण्यासाठी घेतलंय त्यांना.
ही मॅच राहू दे, ते फायनलला खेळेल तो. ए नको रे, त्यांका केलं ते तू नंतर खेळ, तू नंतर खेळ, तू खेळ ते
स्टायलिश स्टार सिद्धम नाटेकर बाहेर यायचंय.
सांगता कोणा प्लेअर ना ते आहेत ना ते पोर. अरे काय तुम्ही बसवलाय ते बॅटिंग घेऊन जाऊ घराची बॅटिंग स्टंप पण नेतो.
ए बाबूने हा ए हरते म्हण, हरते म्हणून सांगा त्यांना.
अरे हे आता बघितलं बॉल आणून पण जात धावत, बॉल आणून पण बाहेर जातो धावत.
हा का म्हणता?
एका जागे राहत नाही, टिकलरच्या आत पण जातच राव.
हॅलो, अरे गणपतीचा
ए इकडे बघ.
ए कोण रे तो? ए
अरे इकडे बघ, असं समोर राहा. ए नाही बप्पू आयलो आहे, शरयू आयलो बघ. ए शरयू हो बघ.
बघा गोलसाठी तयार झालाय तो म्हणजे आप्पा. स्ट्राईक वरती फलंदाज असेल अतिश मोळी.
तस्मय ए तस्मय बघ निशू, तस्मय बघ बघताय तो.
आप्पा काय करेल पाहूया. आप्पाचे गोलगप्पा पाहूया. पुढचा चेंडू कशा प्रकारे फेकला जाईल. हा मात्र चांगला चेंडू, नक्की चांगला चेंडू होता. चेंडू मात्र जास्त जातो. चेंडू एका धावेसाठी गचाळ क्षेत्ररक्षण यष्ट्यांच्या मागे जाळ्याच्या माध्यमातून. पाहूया पुढचा चेंडू. हा मात्र चांगला चेंडू होता. चेंडू जाहीर क्षेत्रामध्ये तसमे आपण चेंडू सोबत बाहेर उडून जाल. पाहूया.
पांडव असतो बघ.
हा मात्र अवांतर चेंडू जाहीर क्षेत्रामध्ये एक धावाचे एकूण दोन धाव मिळत आहेत.
ए ओ नीट वाकून राहा साले, वाकून राहा.
धावसंख्या झाली चार धावा. हा मात्र चांगला चेंडू, चेंडू गेला सीमा पार, चार धावा. अप्रतिम फटका.
घरची अजून फिल्डिंग नाही आलो आहे का?
धावसंख्या झाले आठ धावा. हा मात्र
हे काय बोल तू नाही
वाईट चेंडू.
ते काल खेळले, हरले ते.
माका घराशी काय सांगे मॅच येतात म्हणून आता बाहेर बसवलाय ते का? शी छे, जिंकलोच म्हणतो माका सांगे मामा जिंकलोच आम्ही.
हा, काल हरले ते. अरे काय त्यांची टीम बघ फायनलला जाणार. काय बियाण रे, काल ही बघ वा.
लेंग्या बिंग्या घालून आलेलो आहे.
पाहूया पुढचा चेंडू. हा मात्र चांगला चेंडू, मात्र बाद झालाय. अतिश मुळे मात्र अभिलाष. हा मात्र चांगला चेंडू, परंतु अवांतर चेंडू पंचांच्या माध्यमातून दर्शवला जातो.
गेलो.
गेलो.
धावसंख्या झाले दहा धावा. हा मात्र चांगला चेंडू होता.
ए,
चांगलं क्षेत्ररक्षण.
उडव.
अरे उडाव थाय.
चेंडू उडूपर्यंत दोन तीन धावा पळून काढतील. पाहूया अभिलाषाचा पुढचा चेंडू, सॉरी सार्थक पुढचा चेंडू. अभिलाषसाठी निर्धाव चेंडू.
ओव्हर ना रे, ओव्हर ना रे.
अभिलाष अभिलाष हे निशू हे निशू निशू हे निशू अभिलाष काय सांगे झाट मॅच देणार ना गेम करणार.
ए मॅच देऊन टाकेल सगळी. दुसरं बॉलच नाही पडे. काय गेलं तो? ए जरा ताकद टाक आता पोटात. असे ब- काय बोलले नाही बोलला काय
ए बाबू हे का रोजे धरल्यास?
याचे विषय ग्रस्त तरी आहे.
पाहूया गोलसाठी आलाय हर्ष. हा मात्र नो चेंडू.
इशू मारतो तो बघूया तरी कसं मारतो.
हा इशू आला, आता पाहूया खंडोबा. हा मात्र चांगला चेंडू, पुन्हा एकदा नो चेंडू.
हो नाही पोर बॉलिंग नाही चांगला नाही नाही हो पोर नाही त्या कामाचं आहे.
वीस रन्सनी चांगला आहे ना, वीस रन, चार रन झाले आहेत.
शायनिंग पण जाम आहे त्याची.
कॉन्फिडन्स आहे. पाठी सहा चार असला ना तर ते विषय तरी अजून दे.
हा पुन्हा एकदा चांगला चेंडू होता. नो चेंडू. पुन्हा एकदा पंच लाकडांच्या माध्यमातून नो चेंडू दर्शवला जातोय.
साईड लाईन वर.
त्या ठिकाणी करिअर खराब होताना पाहायला मिळतंय हर्षाचं. हा चांगला चेंडू टप्प्याला चेंडू गेला सीमा पार चार धावांसाठी. निषाद याने मागे पण म्हटलं होतं की करिअर तुझं खराब, अशी गोलंदाजी केली तर त्याच प्रकारची गोलंदाजी चालवली आहे हर्षाने. पाहूया. हा मात्र पुन्हा एकदा नो चेंडू. या ठिकाणी आदिनाथ म्हणतोय की खरोखरच की काय करिअर बर्बाद होणार. हा मात्र पुन्हा एकदा अवांतर चेंडू. जाहीर क्षेत्रामध्ये एक धाव. धावसंख्या किती झाली आहे? एकवीस धावा. मला वाटतं जवळ जवळ पोहोचणार. ईशानने जर बॅटिंग केली तर नक्कीच बाद झालाय. आता मात्र बाद. ईशान मात्र भेटतो तो पॅव्हेलियन. चढला वाटत चढायच्या झाडावरती.
अरे एक बॉल दोन बॉल एकवीस झालो आहे. आयुष्य
पाहूया गजू आलाय. नो चेंडू. जाहीर क्षेत्रामध्ये एक धाव, एकूण दोन धावा.
हो, मॅच येत आहे.
ए मार. ए तीन मारले ओव्हर ही मॅच काय होय.
येता ये तिशेक झाले, बाद झाले अजून.
पाहूया पुढचा चेंडू हर्षाचा. हा मात्र चांगला चेंडू होता.
हो दिला ना तुम्ही.
अजून तीन चेंडू शिल्लक. पाहूया, हा मात्र चांगला चेंडू. आता मात्र यष्टांचा भेद घेतलाय. फलंदाज बाद, गजेंद्र मात्र बॅक टू the pavilion. आता मात्र आला अतू. अतू काय करतोय पाहूया.
महादेव.
चेंडू मात्र निर्धाव. आता मात्र चांगली गोलंदाजी करतोय, चांगल्या टप्प्यावरती गोलंदाजी. आता मात्र करिअर मध्ये थोडस पुन्हा एकदा रिटर्न येतोय वाटतं.
आपण
या षटकामध्ये बारा चेंडू फेकले हर्ष लाकडे यांनी.
करणार तो त्याला कधी करू का तुम्ही पहिला दिवस.
पुढचा भटा पाहूया. पाच आला, पाच टेमकर. पहिला चेंडू अवांतर, नो चेंडू. अभिलाष, अभिलाषच्या बॅट मधून काही चौका बिकार येत नाहीत. आता आलाय, खुश झालाय. पाहूया पुढचा चेंडू. पुन्हा एकदा अवांतर. फार त्याची कानपट फोडणार वाटतं आता. <laughs> तस्मे काय चाललंय? आपण टीम मध्ये इन टीम आहे. <laughs>
ए,
ए कॅच घे, कॅच बॉल बघ, मरून दे लागला.
बस, नो चेंडू. हा मात्र फुलटॉस चेंडू. पुन्हा एकदा चेंडू सीमा चार धावेसाठी.
तो पण नो, तो पण नो बॉल.
नो चेंडू.
ऐक तो.
किती हवेत? हा, तुझं पण
पाहूया पुढचा चेंडू पाहण्याचा. आता मात्र नक्कीच चांगली कामगिरी करतोय अभिलाष. धावसंख्या झाली आहे चाळीस धावा. हा पुन्हा एकदा अवांतर. नक्कीच धावसंख्या मला वाटतं पूर्ण करणार.
वाईट आहे.
पुन्हा एकदा अवांतर चेंडू.
ए, नको नको.
किती धावा मिळतात पाहूया. वाय प्लस एकूण दोन धावा. फुलटॉस, फुलटॉस वरती पुन्हा एकदा चेंडू गेला सीमा पार चार धावेसाठी. पाहूया पार्थ, पार्थला मात्र चेंडू मात्र निर्धाव काही येत नाही. चेंडू मात्र जाहीर क्षेत्रामध्ये एक धाव. चार चेंडू फेकून दिले, दोन चेंडू शिल्लक. पाहूया, हा मात्र पुन्हा एकदा फुलटॉस चेंडू होता, परंतु चौकार मात्र आला नाही. पुढचा चेंडू पाच याचा. हा मात्र चांगला चेंडू, निर्धाव पद्धतीचा चेंडू होता.
अपील नाही केलं, काय नाही केलं.
धावसंख्या झाली अठ्ठेचाळीस.
बरोबर गजूत बी ते प्युअर मार्जिन नाही.
जिंकण्यासाठी तीस धावांची गरज. सहा चेंडू आणि तीस धावा.
अभि अभि ए अभि
अरे ते तीन बाउंड्री मारताल तर त्यावरच मॅच झाली असती.
सहा चेंडू आणि तीस धावा.
मार चल
या चेंडूवरती मात्र चार धावा मिळतात.
हे
पाहूया, हा मात्र चांगला चेंडू होता.
मार. नोय नोय यार
नो चेंडू दर्शवला पंचांच्या माध्यमातून.
अभि मार ना.
नो बॉल डिक्लर रे.
जाहीर क्षेत्रामध्ये एक धाव, अशा एकूण दोन धावा.
ए काय काय
पाहूया,
थांब येता.
गडावरून दिले.
पाठी लागलो बॉल. एकच एकच
अभि मार.
हा मात्र चांगला चेंडू होता, चांगला तटवलाय. चेंडू गेला सीमा पार चार धावेसाठी.
किती हवेत?
स्कोर सांग, स्कोर सांगे शिव, मग सांगता.
एकवीस धावांची गरज.
चार बॉल.
चार चेंडू आणि एकवीस धावा.
एक नो टाक रे.
या ठिकाणी मात्र अवांतर
मस्त ए मस्त अभि.
वाईड प्लस एक अशा एकूण दोन धावा. धावसंख्या झाली एकोणसाठ. एकोणवीस धावांची गरज. चार चेंडू एकोणवीस धावा. एक जर नो चेंडू आला तर नक्कीच चेंडू मात्र बाद.
ए डेड बॉल नशीब.
डेड चेंडू गेलाय.
अभि या अभि मॅच येत आहे.
चार चेंडू आणि एकोणवीस धावा.
चार चार बॉल आहेत.
एक सेफ दोन बाउंड्री एक सेफ आयलो, एक सेफ आयलो.
ए नोची बाउंड्री गेली ना, नोची बाउंड्री गेली की एक.
बाउंड्री नाही, ती पायाक लागून गेलो.
हे नो बॉल एक डॉट गेला इथे.
तीन बॉल आहेत रे. शिव ए शिव ए
अरे एक डॉट केलंस ना.
अरे तीन बॉल आहेत ते. तीन बॉल आहे एकोणीस.
तीन चेंडू आणि एकोणवीस धावांची गरज. नो चेंडू, नो चेंडू, सीमा पार चेंडू, चार धावा.
नो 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 मस्त.
पाहूया
अभि अभि मॅच येईल.
आता मात्र तीन चेंडू आणि चौदा धावांची गरज. आता मात्र ओव्हर चेंज केली आहे.
अभि मजा आहे.
ए
तीन चेंडू आणि चौदा धावा. नक्कीच पार्थिव याचे जर अवांतर पडले तर नक्कीच आपण धावसंख्या पार करू शकता.
चौदा.
तीन चेंडू आणि चौदा धावांची गरज.
शाबास सिद्धम, ए नो टाक.
गज्जू हरणार आहे, गज्जू हरणार.
अभि.
म्हणून सांगूच असतं आधी.
तीन चेंडू आणि चौदा धावा. पाहूया या चेंडू मात्र कोणती धाव मिळत नाही.
मार चल अभि, मार.
नक्की चेंडू जाऊन गेला. थोडेसे हास्य जत्रा या ठिकाणी आली होती.
ए अभि बॉल अडाव.
फार आता नाही.
तुमच्या अंगाशी यायला.
हा मात्र चेंडू सीमा पार, चार धावा. एक चेंडू आणि दहा धावांची गरज.
हे भावा बघलास काय मॅच काय गेली सांगतोय बघ.
या.
ए इकडे.